लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहू लागले राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीतील सर्वच घटक पक्ष आपापल्या स्तरावर आणि आपापल्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत महायुतीच्या नेत्यांनी आणि भाजपनं राज्यात की बार पैतालीस पार हा नारा देत मिशन पंचेचाळीसचं लक्ष ठेवलंय त्या दृष्टीनं शिवसेना शिंदे गट भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यांनी तीन जानेवारीला पत्रकार परिषद घेतली होती जानेवारीपासून महायुतीचे मेळावे सुद्धा सुरू होतील अशी माहिती यावेळी नेत्यांनी दिली तर तिकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतलेली नाही तरी तिकडे काँग्रेसनं नागपुरातील स्थापना दिवसाच्या कार्यक्रमातून लोकसभेचं रणशिंग फुंकलेलं दिसलं त्यातच भाजपनं येत्या लोकसभा निवडणुकीसाठी आणखीन एक रणनीती आखलेली दिसतीये राज्यसभेतील अनेक नेत्यांना आणि अने मंत्र्यांना भाजप लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे कारण दोन एप्रिल ला राज्यसभेच्या सहा खासदारांचा कार्यकाळ संपतोय आता कोणते खासदार निवृत्त होत आहेत ते पाहूयात केंद्रीय मंत्री नारायण राणे वी मुरलीधरण प्रकाश जावडेकर कुमार केतकर अनिल देसाई आणि अनि वंदना चव्हाण राणेंसह जावडेकरांनाही भाजपच्या लोकसभेच्या रिंगणात उतरवू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे तर तिकडे संख्याबळाभावी राज्यसभेत आपले उमेदवार पुन्हा निवडून आणण्यासाठी ठाकरे आणि पवारांची भाजप निवडून आणून तिथे नव्या उमेदवारांसाठी जागा करते का अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका